बारा गावं उद्ध्वस्त होत आहेत, त्या खेड तालुक्यातल्या रेल्वे जी जाणार आहे त्यासाठी ती बारा गावं ठरवून रेल्वे चालली आहे म्हणून त्यांची बैठक लावली. कलेक्टर बरोबरची बैठक करून मी परत इकडे येणार आहे. पण तुमच्या या संपूर्ण लढ्यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आपण आहोत आणि आता हा निर्धार करायचा आहे, आता एकाही लेकराचा जीव जाता कामा नये, यासाठी आपल्याला जे काही करावं लागेल हे करण्यासाठी आपण सगळे सज्ज आहोत.
मीटिंग करायच्या अगोदर त्यांना इकडे बोलवा आणि यांच्या संग मीटिंग करा पुन्हा. कलेक्टरला इकडे बोलवा.
रेल्वेची
अहो, रेल्वे व्हायची अजून. अहो, रेल्वे व्हायची.
रेल्वेची जी बैठक आहे, आपले आपलेच बांधव आहेत, आपलीच बारा गावं उद्ध्वस्त होत आहेत, त्यासाठी ती बैठक उद्या शिफ्ट करायला सांगतो.
रेल्वे व्हायची अजून. अहो, उद्या नाही व्हायची.
बैठक उद्या शिफ्ट करायला सांगतो. आता तुमच्या मांडीला मांडी लावून इथं बसलोय, जोपर्यंत प्रशासन येत नाही आणि पोलीस.